Kidney कॅन्सरमध्ये Survival Rate कसे असतात हे अनेक किडनी कॅन्सरच्या पेशंटला प्रश्न असतो. आज आपण याबद्दल सविस्तर बोलूया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे. मी Jupiter Hospital पुणेमध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर Survival Rate म्हणजे काय? तर Survival Rate म्हणजे किड कॅन्सरच्या ट्रीटमेंट संपल्यानंतर पेशंट किती काळापर्यंत जिवंत राहू शकतो, त्याला आपण म्हणतो Survival Rate. Survival Rate हा अनेक गोष्टींवर अवलंबून असतो. तर सगळ्यात पहिले किडनीचा कोणत्या प्रकारचा कॅन्सर आहे, कोणत्या स्टेजमध्ये आहे, त्याची किती लवकर ट्रीटमेंट केलेली आहे आणि आपल्या पेशंटची जी हेल्थ आहे, जे रुग्णाचे आरोग्य आहे ते कितपत चांगले आहे. तर सगळ्यात पहिले आपण जाणूया की किडनी कॅन्सरचे काय काय स्टेज असतात. तर किडनी कॅन्सरमध्ये मेनली चार स्टेजेस आहेत. स्टेज वनमध्ये जो असतो तो किडनी कॅन्सर फक्त किडनीमध्ये सीमित असतो आणि शक्यतो हा साईज सात सेंटीमीटरपेक्षा छोटा असतो. स्टेज टूचा जो किडनी कॅन्सर आहे तो सात सेंटीमीटरपेक्षा मोठा पण किडनीमध्येच आणि बाहेर कुठेच पसरलेला नसतो. स्टेज थ्री जो किडनी कॅन्सर आहे तो सराउंडिंग फॅट म्हणजे आजूबाजूचे जे फॅट आहे किंवा आजूबाजूचे लिम्फ नोड आहेत तेथेमध्ये पसरलेला असतो आणि हा इतर कुठल्या अवयव म्हणजे लिव्हर किंवा लंग इथे गेलेला नसतो. स्टेज फोरचा जो कॅन्सर आहे तो आपल्या शरीरात आपल्या किडनीपासून दुसऱ्या ऑर्गनमध्ये म्हणजे लिव्हर किंवा लंग इथे पसरलेला असतो. तर ह्या स्टेजच्या हिशोबाने जर हा किडनीचा कॅन्सर पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यात सापडला तर याच्यामध्ये सर्जरी करून हा किडनीच्या कॅन्सरचे Survival Rate खूप चांगले असतात. तसेच जर हा स्टेज फोरमध्ये आला, समजून आला, तर त्याच्यामध्ये आपल्याला इम्युनोथेरपी किंवा किमोथेरपी या ट्रीटमेंट घेऊन आपण हे पेशंटची ट्रीटमेंट देऊ शकतो. तर हे जे Survival Rate आहे हे फक्त टप्पा नाही तर याच्या ट्रीटमेंट ऑप्शनवरही डिपेंड करतं. तर सगळ्यात पहिले जर सर्जरी, जर हा कॅन्सर फक्त किडनीत सीमित आहे आणि जर ह्याच्यामध्ये ऑपरेशन करून ही गाठ काढली गेलेली आहे तर ह्याचा Survival Rate खूप चांगला असतो. तसेच जर पेशंटचा कॅन्सर खूप पसरला असेल तर त्याच्यामध्ये आपण पेशंटच्या जीवनात वाढ करण्यासाठी आपण अदर थेरपीज म्हणजेच टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी आणि रेडिएशन थेरपी याचा वापर केला जातो. रुग्णाचे आरोग्य जर चांगले असेल तर त्याच्यामध्ये Survival Rate थोडा बेटर असतो कम्पेअर्ड टू ज्यांचे रुग्णाचे आरोग्य चांगले नाही आहेत. तर जर तुम्हाला किडनी कॅन्सरशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता.